नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्ही 6 महिन्यामध्ये झिरोपासून श्रीमंत कसे बनू शकता. तुम्हाला वाटेल की हे तर काय क्लिक बेटी टाईपचं थंबनेल वाटतंय, पण ही स्ट्रॅटेजी बऱ्याचशा श्रीमंत लोकांनी वापरली आणि ते श्रीमंत बनले. तर ही स्ट्रॅटेजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ह्या स्ट्रॅटेजीनुसारच हजारो लोक आजपर्यंत श्रीमंत झालेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ज्यावरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजतील. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर का तुम्हाला खरंच तुमचा पर्सनल फायनान्स इम्प्रूव्ह करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की दर शनिवारी मी तुमच्यासाठी पर्सनल फायनान्सबद्दलचे नवीन नवीन टॉपिक घेऊन येत असतो. तर चला, अजून टाईम वेस्ट न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कधी असं झालं आहे का, एखाद्या विकेंडला तुम्ही खूप खर्च केला आहे, तुम्ही तुमचं क्रेडिट कार्ड खूप वापरलं, तुम्ही खूप जास्त खर्च केला आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटतच नाही की आपला बँक बॅलन्स जाऊन चेक करावा किंवा क्रेडिट कार्डचं बिल जाऊन चेक करावं. तुम्हाला भीती वाटत असते की ते बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटेल. ह्याला म्हणतात ऑस्ट्रिच इफेक्ट. ह्याच्यामध्ये काय होतं की आपला मेंदू जो असतो ना, तो आपल्याला सांगतो की त्याच्याकडे जर आपण नाही बघितलं, म्हणजे जर का ते बिल आपण नाही बघितलं तर तो प्रॉब्लेम ॲटोमॅटिकली सॉल्व्ह होऊन जाईल. पण रियालिटीमध्ये असं होत नाही, त्यामुळं प्रॉब्लेम अजून जास्त वाढतो. पहिल्या महिन्यामध्ये फक्त तुम्हाला 4 गोष्टी समजून घ्यायच्यात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमचं उत्पन्न. तुमचं उत्पन्न जे पण असेल ते तुम्हाला समजून घ्यायचं. दर महिन्याला आपल्याला किती पगार येतो, किंवा जर का पगार येत नसेल, आपण काहीतरी फ्रीलान्सिंगचं काम करतोय किंवा आपलं कोणतंही काम असेल, त्यातून दर महिन्याला आपल्याला उत्पन्न किती मिळतं आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची ते म्हणजे तुमचा गरजांचा पैसा. म्हणजे तुमच्या ज्या गरजा असतील, जसं तुमचं रेंट झालं, तुमच्या किराणाचं सामान झालं, परत तुमचा एखादा EMI असेल त्यासाठी खर्च किती होतो, भाजीपाला, दूध, परत तुमच्या गाडी पेट्रोल, ह्या सगळ्या गोष्टींवरती किती खर्च होतो आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे. ह्या झाला तुमचा गरजेचा पैसा. पुढची तिसरी गोष्ट ती म्हणजे आपल्याला समजून घ्यायची आपला हौसमौजीचा खर्च. आता बऱ्याचशा वेळा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी खरेदी करायच्या असतात, जसं की मोबाईल घ्यायचा असतो, लॅपटॉप घ्यायचा असतो, किंवा आपल्याला बाहेर जेवायला जायचं असतं, त्यासोबतच आपल्याला काहीतरी एखादं OTTचं सबस्क्रिप्शन असतं, ॲमेझॉन झालं, नेटफ्लिक्स झालं, काही पण असेल, ह्या गोष्टींवरती आपला खर्च किती होतो हे पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नोट डाऊन करून ठेवायच्यात. आणि चौथी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बचत आणि आपली गुंतवणूक किती करतोय. दर महिन्याला पगार आल्यानंतर त्यातले पैसे आपण किती बचत करून ठेवतोय आणि किती आपण गुंतवतोय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला फक्त हेच करायचं आहे, आपली जी आर्थिक परिस्थिती आहे हे आपल्याला समजून घ्यायची आहे. आपलं उत्पन्न किती आहे, आपला हौसमौजीचा पैसा किती जातोय, आपला गरजांचा पैसा किती जातोय आणि आपल्या गुंतवणुकीमध्ये आणि आपल्या बचतीमध्ये किती पैसा जातोय. ही गोष्ट आपल्याला कळाल्यानंतर पुढच्या 5 महिन्यामध्ये आपल्याला जे करायचं ते खूप जास्त सोपं होतं. दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे जी बरेचसे लोक करू शकत नाही, ती म्हणजे 1 महिन्याचा आपला गरजेचा पैसा साईडला काढून ठेवायचा, म्हणजे बचत करून ठेवायचा. आता होतं काय की बऱ्याचशा लोकांना काही जरी इमर्जन्सी आली तर ते क्रेडिट कार्ड वापरतात, पर्सनल लोन घेतात, कुणाकडून तो उधारी घेतात, ज्यामुळे ते कर्जबाजारी होतात. हेच आपल्याला अवॉइड करायचं आहे. त्यासाठी आपला जो गरजांचा पैसा असतो, समजा तुम्हाला 30,000 पगार आहे आणि तुमच्या ज्या गरजा असतील, जसं तुमचं रेंट झालं, तुमचा EMI झाला, तुमचा किराणा, भाजीपाला, दूध, ह्या सगळ्या गोष्टींसाठी जर का तुम्हाला 15,000 रुपये लागत असतील तर पुढच्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला हे 15,000 रुपये सेव्ह करायचे आहेत.
आता हे ऐकायला खूप अवघड वाटतं, जर का आपल्याला 30,000 पगार आणि 15,000 अजून सेव्ह करायचे आहेत. पण याच्यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. एक म्हणजे जर का तुम्ही बाहेर जर का आठवड्यातून 3-4 वेळा खात असाल तर असं ट्राय करा की घरातल्या घरात काय ते जेवण बनवायचं आणि मग आठवड्यातनं एखाद्या दिवशीच बाहेर खायचं. त्यानंतर आपले जे बिनाकामाचे खर्च असतात ते थोडेसे कमी करा. आपले जे OTT subscription असतील वगैरे असतील ते जरा कमी करा. ज्या अननेसेसरी गोष्टींवरती आपण खर्च करतो, जसं की एखादी गोष्ट आपल्याकडे ऑलरेडी आहे पण आपल्याला अजून चांगली गोष्ट घ्यायची असते, त्यासाठी आपण खर्च करत असतो, तर ते एखादा महिना थांबवा. हे केल्यामुळं काय होईल की आपल्याला थोडंसं एक कुशन मिळतं, म्हणजे एक सेफ्टी नेट मिळते की जर का आपल्यावरती काही इमर्जन्सी आली तर आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याकडे एक महिन्याचा पैसा गरजेचा सेव्ह केलेला असेल. तर हे करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी तुम्ही सगळ्यात बेस्ट गोष्ट करू शकता म्हणजे तुम्ही बजेटिंग करा. जे पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही ठरवताय की आपल्याला किती खर्च होणार आहे तेच पुढच्या महिन्यात पण आपण फॉलो करायचं आहे. आणि त्या बजेटिंगमुळं आपल्याला महिन्याच्या सुरुवातीला कळेल की आपण हे पैसे किती दिवसात साठवू शकतो. बऱ्याचशा वेळा असं पण होऊ शकतं की आपण एका महिन्यामध्ये तेवढे पैसे नाही साठवू शकत, पण आपण ट्राय करूया की ते ॲटलिस्ट 2 ते 3 महिन्यामध्ये ते पैसे साठवून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला एक सेफ्टी नेट मिळतं. आता हे पहिले 2 महिने झाल्यानंतर आपल्याला तिसऱ्या महिन्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट करायची, म्हणजे आपले कर्ज फेडायचेत आणि आपल्याला इमर्जन्सी फंड डेव्हलप करायचं आहे. आता ह्या काय गोष्टी आहेत बघूया. पहिल्यांदा आपण बघूया कर्ज कसं फेडायचं. कर्ज 2 टाईपचे असतात, एक म्हणजे चांगलं कर्ज आणि एक असतं दुसरं वाईट कर्ज. बऱ्याचशा लोकांना यातला फरक माहीत नसतो. चांगलं कर्ज म्हणजे ज्यामध्ये तुम्ही तुमचं होम लोन काढलं आहे किंवा तुमचं एज्युकेशन लोन आहे किंवा तुमचं एखादं बिझनेस लोन आहे, हे चांगलं कर्ज आहे. याच्यामुळे तुमचे जे गोष्टी असतात, तुम्हाला घर मिळतं, तुमचे जे एज्युकेशन पूर्ण होतं आणि तुमचे ह्याच्यामुळं ॲसेट्स वाढतात. ॲसेट्स म्हणजे काय की ज्या ज्या गोष्टी तुमचे पैसे वाढवतात. आणि वाईट कर्ज जे असतात ते म्हणजे तुमचं क्रेडिट कार्डचं लोन, तुमचं पर्सनल लोन किंवा तुम्ही एखादं नो कॉस्ट EMI घेतला, ह्या सगळ्या गोष्टी, ह्याच्यामुळे तुमच्या पैशांची किंमत अजून जास्त कमी व्हायला सुरू होते. तर हे गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की चांगले लोन कुठले आपले आणि वाईट लोन कुठले. तर ह्यातले जे वाईट लोन आहेत ते आपल्याला लवकरात लवकर फेडायचा प्रयत्न करायचा. आता हे वाईट लोन फेडण्यासाठी आपण सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट करणार, ह्या सगळ्या लोनचा इंटरेस्ट रेट काय आहे आपण एका कागदावरती लिहून काढणार. बऱ्याचशा वेळा काय होतं, आपल्याला माहीत नसतं की आपल्याला कोणत्या लोनला किती इंटरेस्ट रेट लागला आहे. बऱ्याचशा वेळा क्रेडिट कार्ड्सला 40 ते 45% सुद्धा इंटरेस्ट रेट असतो. म्हणजे तुम्ही जर का क्रेडिट कार्डमधून 100 रुपये काढले असतील तर तुम्हाला जवळजवळ 140 ते 145 रुपये भरावे लागू शकतात. त्यामुळं इंटरेस्ट किती भरतोय आपण ते समजून घेणं खूप जास्त गरजेचं असतं. तर पहिल्यांदा एक कागद घ्या, त्याच्यावरती सगळ्या टाईपचे लोन, त्यांचा इंटरेस्ट किती लिहून काढा. हे झाल्यानंतर डेट ॲव्हलान्स मेथड ह्याच्याबद्दल तुम्ही सर्च करू शकता आणि ते समजून घ्या. मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला, त्यामध्ये सांगितलं की तुम्ही लोन कसं फेडू शकता, ते ह्या व्हिडिओनंतर बघू शकता. डेट ॲव्हलान्स मेथडमध्ये आपण काय करतो, सगळ्यात हाय इंटरेस्टवाला जे लोन आहे म्हणजे ज्यावरती आपण सगळ्यात जास्त व्याज भरतोय ते सगळ्यात लवकर फेडायचा प्रयत्न करायचा आणि ते झाल्यानंतर दुसरं फेडायचं, त्यानंतर अजून दुसरं फेडायचं, असं करत करत आपण बाकीचे जे पण सगळे वाईट लोन आहेत ते फेडायला सुरुवात करायची. आता ही गोष्ट करणं सोपं नाही, कारण की आपला ऑलरेडी बजेटिंगमधून आपण बरेचसे पैसे साईडला काढून ठेवायला सुरुवात केलेली असते. त्यासाठी बजेटिंग प्रॉपर करणं आधी गरजेचं असतं. त्यामुळे जर का तुम्ही पहिला महिना आणि दुसरा महिना प्रॉपरली केला असेल तर तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला कर्ज फेडायला खूप जास्त सोपं होतं. आता यामध्ये मी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती म्हणजे इमर्जन्सी फंड. आता इमर्जन्सी फंड म्हणजे काय असतो की आपला अडीनडीचा पैसा जो आपल्याला गरजांच्या वेळेस कामाला येतो.
ज्या गोष्टी आपण मॅनेज नाही करू शकत, समजा तुमच्यावरती काय मेडिकल इमर्जन्सी आली किंवा काहीतरी घरामध्ये अचानक फंक्शन आलं किंवा कोणीतरी आजारी पडलं किंवा काहीतरी तुमचा जॉब लॉस झाला किंवा गाडीचा अचानक खूप जास्त खर्च आला, तर ह्या गोष्टींसाठी आपण प्रिपेअर नसतो. तर ह्यावेळेस आपण क्रेडिट कार्ड, लोन काढणं किंवा परत एखाद्याकडून उधारी घेणं ह्या गोष्टी करतो. त्यासाठी आपल्याला इमर्जन्सी फंड आधी डेव्हलप करायला सुरू करायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की हा इमर्जन्सी फंडचा पैसा ठेवायचा कुठं? एकतर तुम्ही हा इमर्जन्सी फंडचा पैसा तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये ठेवू शकता, त्याची RD किंवा FD करू शकता आणि थोडेफार पैसे तुम्ही कॅशमध्ये घरात ठेवू शकता, जेणेकरून ते लगेच तुम्ही ॲक्सेस करू शकाल. आता ही इमर्जन्सी फंड, त्याच्याबद्दल जर का तुम्हाला अजून जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. मग ह्या तिसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे इमर्जन्सी फंड डेव्हलप करायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कर्ज फेडायला सुरुवात करायची. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला ह्या महिन्यामध्ये पूर्णपणे करायला सुरुवात करायची. आता पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकला. चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची, ते म्हणजे तुम्हाला गुंतवणूक करायला सुरुवात करायची. बरेचसे लोक पैसे मिळाल्यानंतर लगेच गुंतवणूक सुरू करतात, पण ही चुकीची गोष्ट आहे. जोपर्यंत तुमच्याकडे इमर्जन्सी फंड नाही आहे आणि जोपर्यंत तुम्ही तुमचे कर्ज फेडले नाहीत तोपर्यंत तुम्ही गुंतवणूक करायला नाही पाहिजे. कारण की होतं काय, जेव्हा तुमच्यावरती काहीतरी इमर्जन्सी येते तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या गुंतवणुकी सगळ्या काढायला लागतात आणि ते पैसे तुम्हाला खर्च करावे लागतात. आपण जेव्हा पण गुंतवणूक करतो ती लाँग टर्मसाठी करायची असते आणि जेव्हा आपण गुंतवणूक आधी करतो आणि इमर्जन्सी फंड बनवत नाही त्यामुळे सगळे प्रॉब्लेम तयार होतात. त्यामुळे जेव्हा आपण पहिले 3 महिन्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, चौथ्या महिन्यामध्ये आपण गुंतवणूक सुरू करायची. आता गुंतवणुकीबद्दल एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढे आपण लवकर सुरुवात कराल तेवढं चांगलं असतं, कारण की त्यामुळे आपल्याला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. कंपाऊंडिंग म्हणजे काय असतं की आपण जे पैसे गुंतवले त्याच्यावरती जे व्याज मिळतं त्या व्याजावरती व्याज मिळतं आणि आपले पैसे असेच वाढत जातात. त्यामुळं जेवढं आपण गुंतवणूक सुरू कराल लवकर तेवढं जास्त चांगलं असतं. आता गुंतवणूक सुरू करण्याच्या आधी तुम्हाला 3 गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचे जे पण गव्हर्नमेंटचं PF असतो, जे तुमच्या सॅलरीमध्ये येतो, त्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल कॉन्ट्रीब्युशन करू शकता, कारण की तो सेफ पैसा आहे जो तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटनंतर मिळतो. जर का तुम्हाला व्हॉलंटिअर PF करायला अलाउड असेल, म्हणजे जर का तुम्ही अजून जास्त पैसे टाकू शकत असाल तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जे NPS असतं किंवा PPF असतं त्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता, जेणेकरून ते गव्हर्नमेंटकडे सेफ इन्व्हेस्टमेंट होते आणि त्यातून तुम्हाला फिक्स्ड रिटर्न मिळायला सुरुवात होते जेव्हा तुम्ही रिटायर होणार असता. आता गुंतवणुकीमधली तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही SIP सुरू करायचं. बऱ्याचशा लोकांना वाटतं की SIP आपल्याला करण्यासाठी खूप जास्त पैसे लागतात, पण खरं तर तुम्ही 500 काय 100 रुपयांपासून सुद्धा तुमचा SIP सुरू करू शकता. आणि बऱ्याचशा लोकांना वाटतं की आता कुठं गुंतवणूक करायची, SIP तर करायचं पण नक्की कुठं, तर त्यासाठी तुम्ही फक्त इंडेक्स फंडमध्ये जरी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली तरी खूप जास्त हेल्पफुल असतं, कारण की बऱ्याचशे म्युच्युअल फंड्स इंडेक्सला सुद्धा बीट नाही करू शकत. त्यामुळे जर का तुम्ही फक्त निफ्टी 50च्या इंडेक्समध्ये जरी इन्व्हेस्टमेंट केली, जे म्हणजे तुम्ही SIP सुरू केला तरीसुद्धा तुम्हाला चांगले रिटर्न मिळू शकतात. आणि जर का तुम्हाला SIP करायचं नसेल तर तुम्ही ETF खरेदी करू शकता. जे इंडेक्सचे ETF मिळतात त्यामध्ये तुमचे जे पैसे गुंतवले जातात ते 100पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये गुंतवले जातात, ज्यामुळं तुमची रिस्क खूप जास्त कमी होते आणि तुम्हाला रिटर्न खूप चांगले मिळतात. आता पहिल्या 4 महिन्यानंतर एक 5व्या महिन्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाची डिसिजन घ्यायचं आहे.
ते म्हणजे आपल्याला आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. आता बऱ्याचशा लोकांचं कसं असतं की एक जॉब असतो, त्यामधून उत्पन्न मिळतं आणि त्याच्यावरतीच रिलायबल असतो. पण आजकालच्या काळात आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो ज्यातून आपण अजून जास्त उत्पन्न कमवू शकतो. असं गरजेचं नाही की जेवढं तुमच्या जॉबमधून तुम्हाला उत्पन्न मिळतं आहे तेवढंच तुम्हाला दुसऱ्या गोष्टीमधून मिळायला पाहिजे. जरी तुम्हाला 2-4 हजार रुपये जरी एक्स्ट्रा दुसऱ्या कुठून मिळत असतील तर ते खूप जास्त चांगली गोष्ट आहे, कारण की त्यातून तुमचं जास्त सेव्हिंग्ज वाढायला चालू होते. आता ह्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, जेव्हा पण तुम्ही जॉब करताय, जॉबमध्ये तुम्हाला दोन गोष्टी मेन मिळायला पाहिजेत. एक म्हणजे तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकायला मिळायला पाहिजेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चांगले पैसे मिळायला पाहिजेत. आयडियल केसमध्ये तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी मिळायला पाहिजेत. पण जर का ह्या दोन्हीतली एक पण गोष्ट मिळत नसेल तर तुम्हाला जॉब चेंज करणं हा चांगला ऑप्शन असू शकतो. किंवा जर का तुम्हाला ऑप्शन असेल की तुम्हाला शिकायला चांगलं मिळतं आहे तर तिथे तुम्ही निगोशिएट करून तुमच्या जॉबमध्ये थोडीशी सॅलरी वाढवून घेण्यासाठी डिस्कशन करा. ह्याच्यामुळे तुमचं उत्पन्न स्टेबल पद्धतीने वाढायला सुरू होईल, जास्त रिस्क न घेता. आता ही गोष्ट झाल्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट काय करू शकता, तुम्ही सिम्पल पद्धतीमध्ये कोणताही टाईपचं एक फ्रीलान्सिंगचं काम सुरू करू शकता. जसं की तुम्हाला जर का कोडिंग येत असेल कोडिंग करू शकता, रायटिंग काय करता येत असेल ते करू शकता, व्हिडिओ एडिटिंग करू शकता, ग्राफिक डिझायनिंग करू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही फ्रीलान्सिंगच्या करू शकता. बरेचसे प्लॅटफॉर्म आहे, जसं की अपवर्क झालं, फ्रीलान्सर झालं, फायवर झालं, असे बरेचसे प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावरती तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. फक्त थोडंसं तुम्हाला आठवड्यातून 2-4 तास त्यासाठी द्यावे लागतात. त्यासोबतच तुम्ही ऑनलाईन पैसे बऱ्याचशा गोष्टीतून कमवू शकता. जसं की तुम्ही एखादा यूट्यूब चॅनल ओपन करू शकता ज्याच्यावरती तुम्ही ब्लॉगिंग करू शकता, किंवा एखादी वेबसाईटवरती तुम्ही तुमचे ब्लॉग पब्लिश करू शकता, किंवा तुम्ही एखादं ऑनलाईन कोर्स विकू शकता, तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता. अशा बऱ्याचशा पॉसिबिलिटी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही पैसे अजून जास्त कमवू शकता. ह्या गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे जे सेव्हिंग्ज आहे ते जास्तीत जास्त वाढत जाईल. आता पहिल्या 5 महिन्यांमध्ये आपल्याला बरीचशी क्लॅरिटी आली की आपला पैसा येतो किती, आपण पैसे कसे वाढवणार आहे, आपण पैसे किती गुंतवणार आहे, इमर्जन्सी फंड कसा डेव्हलप करणार आहे. 6व्या महिन्यामध्ये आपल्याला खूप जास्त महत्त्वाची गोष्ट करायची, ती म्हणजे आपल्याला ॲटोमॅटिक सगळे खर्च करायला सुरुवात करायची. सायकोलॉजीमध्ये एक टर्म आहे ज्याला म्हणतात की डिसिजन फटीग. डिसिजन फटीग म्हणजे काय की आपण जेवढे जास्त डिसिजन घेतो दिवसभरामध्ये, त्यानंतर आपले शेवटचे जे डिसिजन असतात ते खूप जास्त खराब व्हायला चालू करतात. म्हणजे जेव्हा आपण एखादा समजा तुम्हाला दिवसभरामध्ये खूप जास्त काम करायला लागते आणि जेव्हा तुम्ही दिवसाच्या शेवटी काहीतरी डिसिजन घेता त्यावेळेस आपण त्याला इग्नोर करतो, काहीही डिसिजन घ्यायला सुरुवात करतो. त्यामुळं जेवढे कमीत कमी डिसिजन आपल्याला घ्यावे लागतील तेवढं चांगलं असतं. जेवढं कमी फ्रिक्शन असेल तेवढे जास्त आपण पर्सनल फायनान्स आपला इम्प्रूव्ह करू शकतो. आता याच्यासाठी काय करायचं, जे पण आपलं रेंट असेल, जे आपले EMI असतील, क्रेडिट कार्डचे बिल असतील, हे सगळं ॲटोमॅटिक करायचं ट्राय करायचं, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती पॅनल्टी लागणार नाही आणि ज्याच्यामुळं आपला पर्सनल फायनान्स जास्त डेव्हलप होतो. बऱ्याचशा वेळा आपल्याला गुंतवणूक करताना वाटतं की मार्केट जेव्हा खाली असेल तेव्हा मी खरेदी करेन किंवा मार्केट जास्त वरती गेलं की मी ते विकायला सुरुवात करेन. पण बऱ्याचशा वेळा आपण मार्केटला टाईम करू शकत नाही. त्यामुळं आपल्याला करायचं काय की ॲटोमॅटिकली जे पैसे आहेत ते सेव्ह झाले पाहिजेत, ॲटोमॅटिकली ते पैसे गुंतवले गेले पाहिजेत. त्यासाठी आपण SIP करू शकतो, ॲटोमॅटिक आपल्या डेबिट चालू करू शकतो अकाउंटमधून. ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं काय होतं की आपल्याला एक कन्सिस्टंटली आपण इन्व्हेस्टमेंट, बिल पेमेंट ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि ह्याच्यामुळं आपल्याला लाँग टर्ममध्ये खूप जास्त फायदा होतो. तर ही गोष्ट करणं खूप जास्त गरज आहे. आपले सगळे जे पण फायनान्स असतील ते सगळे सगळे ॲटोमेट करायला सुरुवात करा. आणि त्यासोबतच ॲटोमेट केल्यानंतर आपले जे बाकीचे खर्च असतात, जे हाऊस मॉर्गेजचे खर्च आहेत, त्याच्यावरती लक्ष ठेवायला चालू करा. बऱ्याचशा वेळेला आपण सगळे ऑटोमॅटिक करून टाकतो, पण आपले जे खर्च असतात ते आपण बाकीच्या गोष्टींमधून करायला सुरू करतो. जसे आपल्या हाऊस मौजेमध्ये आपल्याला वाटतं की आता तर रेंट पे करून झालं, लाईट बिल भरून झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, तर आता बाकीचे राहिलेले जे पैसे आहेत मी सगळे उडवायला चालू करतो. पण जेव्हा पण पॉसिबल असेल त्या पैशाला आपण सेव्ह करायला ट्राय केलं पाहिजे. तर ह्या गोष्टींवरतीही लक्ष द्यायला सुरू करा. आता ह्या 6 महिन्यांमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी करायला जमतील, जेणेकरून तुमचे पर्सनल फायनान्स खूप जास्त इम्प्रूव्ह होईल आणि 100% तुम्ही श्रीमंत व्हाल. ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं खूप जास्त गरजेचं आहे जर का तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल. आणि हीच आहे श्रीमंतीची गुरुकिल्ली, जे प्रत्येक माणसाला जेव्हा मिळते तेव्हा ते श्रीमंत व्हायला सुरू होतात. तर 6 महिन्यामध्ये तुम्ही 100% श्रीमंत होऊ शकता जर का तुम्ही मी ह्या ज्या गोष्टी सांगितल्या फॉलो केल्या तर. तर असे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी दर शनिवारी आणत असतो. जर का तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.